जन्मदिन विशेष. महाराष्ट्र भाजप प्रदेश उपाध्यक्ष तथा उमरेड विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार लोकनेते राजूभाऊ पारवे यांना त्यांच्या जन्मदिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आपल्या कर्तृत्वाने, दमदार नेतृत्वाने, लोककल्याणकारी निर्णयाने जनतेच्या मनात स्थान निर्माण केले आहे. जनसेवेचा हा प्रवास यापुढेही असाच वृद्धिंगत होत राहो, हीच आई भवानी चरणी प्रार्थना. शुभेच्छुक जितेंद्र गिरटकर, राकेश नौकरकर, अमित लाडेकर, मोहन बेले आणि बालाजी मुंगले. सादर करते Vidarbha आवाज न्यूज.